हाय, नमस्ते. मी आलेली आहे सिडकोमध्ये बॉम्बे सेल म्हणून मार्केट आहे. इथे एक्झिबिशन लागलेलं आहे, तर तिथे छान छान मस्तपैकी ड्रेस, ज्वेलरी जी एकदम मस्त युनिक आहे इथं बघायला, तर ते मी आलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ते बघा. तुम्हाला माहितीच आहे, मी तुमची लाडकी इंडियन संगीता. तुम्हाला ना मी आज एक एक नेकलेस दाखवणार. हा बघा, हा किती सुंदर आहे ना. आणि हे बघा, हे झुमके किती छान आहे. ते कुठल्याही साडीवर सूट होते. हे पाठीमागे हे कुठलीही तुम्ही साडी घातली. हे पण जयपूरचे. ये मॅम मीनाकारी ना, क्या बोले थे आप इनको? बाहुबली. हां हां, हे बाहुबली झुमके. हा स्टाईल बाहुबली, बाहुबलीची स्टाईल ही. आणि हे बाहुबली झुमके आहेत. हे कुठल्याही साडीवर किती छान दिसतील. मला हे पण झुमके खूप खूप आवडले. मंगळसूत्राच्या डिझाईन पण बघा किती छान छान आहेत, है ना? सुंदर आहेत मंगळसूत्र. तुम्ही जरूर या असाल इथे मुंबईला तर कुठे. आणि हे तर हा तर एकदमच डिसेंट आहे, क्यूट आहे ना हा नेकलेस. हे मला खूप आवडलं. हे वेगवेगळे काहीतरी वेगळं लावलंय ते. हा बीचवर घालायला छान आहे हा. हे बघा, हे काहीतरी मस्त आहे. <laughs> काय म्हणतात बरं याला? भवरा म्हणतात ना याला? <laughs> सुंदर आहे. हे पण मस्त आहे. अगदी सोन्याला हरवतील असे नेकलेस आहे ते. हा, प्युअर गोल्ड. <laughs> हाँ, ये भी सुंदर है. हाँ, तुम दिखाओ, मैं एक एक का शूट करती हूँ ना. वो भी दिखा. हाँ, ये देख, ही बघा किती छान आहेत ना, मोराची डिझाईन आहे, सुंदर आहे एकदम. हे आपण असं सोनाराला देऊन अशी डिझाईन पण बनवू शकतो ना, कारण ह्याच्यातले डिझाईन छान आहेत, है ना? जर तुम्हाला प्युअर गोल्डचंच पाहिजे असेल, घालायची सवय असेल तर, है ना? आणि ह्या बघा रिंग किती छान आहेत ना, मस्त आहेत. मेरे हाथ में तो मैं नहीं पहन सकती ना.
एका हातात नाही घालू शकत ना. हे बघा, किती छान आहे ना. <laughs> राणीसारखी रिंग आहे ही. छान आहे. आता हल्ली ना अशी फॅशन आलेली आहे. निकालो नाही. आज मी थोडीशी शूटिंग काढते, उद्या थोडी काढते, ओके? कारण खूप सारे नेकलेस आहेत, खूप सारं दाखवायचं आहे. ओके, आजच्या दिवशी एवढंच. बाय, पुन्हा भेटू. तर हा बघा, हा काल माझ्या मैत्रिणीला आवडलेला, घेता घेता राहिला. मस्त आहेत ना बटरफ्लाय. हा येल्लो येल्लो डर्टी फेलो किती छान आहे. <laughs> मस्तच आहे. मी तर प्रेमात पडले, पण काय माझ्या हाईटमुळे मी हा ड्रेस नाही घालू शकत. वेगवेगळे डिझाईन आहेत एकदम जो बघू. आणि ह्याची कॉलर तर किती छान आहे डायमंडची. हा पण असा मस्तच आहे, राणीसारखा लुक आहे. मला ही कॉलर आवडली याची. पूर्ण असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे, बघा ना किती छान आहे. आणि कलर पण छान आहे, ग्रीन है ना, मस्त आहे. मला तर सगळेच ड्रेस आवडलेत, पण काय माझ्या टाईपचे नाही आहेत. हमारी हाईट थोडी छोटी है ना. अरे वा, हा व्हाईट मस्त आहे ना, सुंदर आहे. ज्यांना जर व्हाईट कलर आवडतो त्यांनी हा घेऊ शकतो. हा मस्त आहे, मस्त आहे. याचे पण बटरफ्लाय छान आहेत. वाव, रेड माझा फेवरेट कलर आहे. आणि ही एम्ब्रॉयडरी आणि फुलं किती सुंदर आहेत. एकदम रिच लुक दिसतोय ना, मस्तच आहे हा, सुंदर. ह्याचे बटन पण भारी येत आहे ना, मोत्याचे बटन आहे. सुंदर सुंदर, छानच आहे हा ड्रेस, मस्त आहे. हळूहळू गर्दी वाढली. ये क्या है? जॅकेट? हां हां, अरे वा, जॅकेट आणि आतमध्ये असं टी शर्ट आहे. सगळ्यालाच म्हणजे एम्ब्रॉयडरी केलेलीच आहे ना. छान, मस्तच आहे. सुंदर सुंदर. ऑरेंज कलर पण मला आवडतो, फेवरेट आहे माझा ऑरेंज. येलो, ये क्या है येलो? ये भी निकालो ना.
ये भी अच्छा है ना. ये इधर फ्रिल दी है और ये वारली, याला वारली पेंटिंग म्हणतात. जर कोणाला आवडत असेल वारली पेंटिंग तर हे हा मस्त आहे येल्लो टॉप. आणि ह्याच्यामध्ये आपला कलरही बघा गोरा होतो. मला येल्लो म्हणून आवडतो. Hello ma'am. <laughs> मस्त मोत्याचे दागिने आहेत बघा. हां, देखो ना, रिअल आहे ये पर. हे मस्तच आहे. गळ्यामध्ये सिंगल असं घातलं तरी छान वाटेल आहे ना?
500 for the whole set.
हाँ. चलो, आज के लिए इतना काफ़ी है.